सहकारी साखर कारखाना मर्यादित शिरोळ या सहकारी साखर कारखान्याची, मल्टीस्टेट सहकारी साखर कारखान्याची 2024-2029 या पंचवार्षिकसाठी पंचवार्षिक निवडणूक आपली 1 जुलैला आम्ही त्या पद्धतीने प्रोग्राम जाहीर केलेला होता. त्या
श्री दत्त शेतकरी विकास पॅनलचा इंद्रजित पाटलांचा
जय असो. जय असो.
दत्त सहकारी साखर कारखाना लिमिटेड शिरोळच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं आमच्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, निवडणूक अधिकारी आदरणीय येडगे साहेब, त्याचप्रमाणे त्यांना सहकार्य करणारे आदरणीय खिलारे साहेब, त्याचप्रमाणे धायगुडे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी आणि निवडणूक प्रक्रियेमध्ये सर्व शासकीय अधिकारी सर्वांनी मिळून निवडणूक अत्यंत शांतपणे पार पाडण्याच्या दिशेनं मदत केली. आणि आमचे सभासद बंधू देखील काल पाऊस असताना देखील अत्यंत शांततेने येऊन मतदान करून आमचे शेतकरी विकास पॅनलला बहुमतानं निवडून देण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्याचप्रमाणे पोलीस डिपार्टमेंटचे पोलीस अधिकारी असतील, पोलीस खात्याचे लोक असतील, सर्व आमच्या कारखान्याचे सर्व अधिकारी आणि आमचे कर्मचारी सर्वांनी मिळून निवडणूक पार पाडण्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीनं मदत केली. म्हणून मी सर्वांचाच मनापासून आभार मानतो आणि मी थांबतो. नमस्कार. मदत केली, निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांनी पण मदत केली आणि त्यांचाही मी मनापासून आभार मानतो.
श्री दत्त शेतकरी विकास पॅनलचा इंद्रजित पाटलांचा
जय असो. जय असो.
अत्यंत चांगल्या पद्धतीनं सभासद पावसात देखील येऊन अत्यंत भरघोस मतदान करून आमच्या शेतकरी दत्त शेतकरी विकास पॅनलला भरघोस मतांना निवडून देण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केलेला आहे. आणि त्यांची जी काही स्वप्न आहेत ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही आता आलेले नवीन संचालक बांधील राहणार आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करून त्यांचं शेतकऱ्यांचं हित कसं जपेल हे बघण्याची दृष्टी ठेवून आम्ही काम करणार आहे. नमस्कार. सभासद बंधूंचं, पत्रकार बंधूंचं, पोलीस डिपार्टमेंटचं, आमच्या कारखान्याचे सर्व अधिकारी, सेवक आणि त्याचप्रमाणे कलेक्टर साहेब, धायगुडे साहेब असतील आणि आमचे खिलारे साहेब असतील, या सर्वांचं आणि त्यांचे सगळ्या सहकाऱ्यांचं अत्यंत चांगल्या पद्धतीनं सहकार्य झालं आणि त्यातनं ही निवडणूक अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडली. खेळीमेळीत झालं, कुठेही गोंधळ नाही, काही नाही. आणि मी खरं मनापासून सभासदांचं मनापासून मी आभार मानतो. अत्यंत पाऊस पडत होता, त्या पावसात देखील इथे येऊन भरघोसपणानं मतदान दिले, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो, सर्वांचंच मानतो, पत्रकारांचं खास करून मानतो, कारण पत्रकारांना देखील अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद दिला आणि त्यामुळं सगळ्या अंगानं ही निवडणूक शांततेनं पार पाडण्यासाठी उपयोग झालेला आहे. नमस्कार.